दिलंय की सकाळी तुला भाकरी वगैरे टाकलंय मी.
खात्या का तरी?
येऊ काय मोटर बंद करून?
त्याने भरला असेल का? खात्या का तरी?
जुली खातय की, सकाळी टाकलेल तिला भाकरी मी.
तिला जरा नॉनव्हेज चालू करायचं, पण श्रावण नाही तरी बाहेरल्या बाहेर जरा अंडी दोन दोन उकडून घालत जा जुले.
बरं. हम्म.
वर वाढलंच नाही आता.
लक्षच नाही तर ओनली दुर्लक्ष आहे ना, त्यामुळे जीवाचे हाल आहेत, दुसरं काय नाही. लोकांचा हत्ती गवत कसला वाढते.
हे करा. हे आता
हत्ती गवत हा.
चालू कर आता का?
चालूच आहे.
नेट काढलीस का?
कधीच. जुली लय शांत झाले आहे ना.
शांत झाले म्हणजे तुझ्याकडे लक्ष नाही.
नाहीतर ह्या रानाला मेहनत कराय किती रुपये दिले?
हा.
ह्या पूर्ण रानाची मेहनत म्हणजे व्यवस्थित सरी वगैरे काढायची बोल्यावर.
इकडे आधी नांगरट, आधी रोटर, परत नांगरट.
हा हा.
तर खाते करायच काढायचं.
हम्म.
आणि परत ते काय म्हणतात ते, परत रोटर मारून सरी. लय काम नाही याला. फक्त ट्रॅक्टर आणि हे जपायचे झाड. ती काढून टाकू, बा झालं ते. कधी त्याला रामफळ लागायचे आणि कधी त्याला फणस लागायचं विषय.
कुठलं?
कधी याला म्हटलं रामफळ लागायचं, कधी फणस लागायचं.
फळ ती फणस पण लागू आणि रामफल ती लागतील त्यांना, काही त्यांची काय अडचण नाही तेवढी. झाड कुठं आहेत?
अडचण तुझ्या बाण हे बघ मध्ये आहेत. काढून टाकायची, बाजार त्यांची चोचना करा. ही बी झाड बघायचं आंब्याचं.
अहो रामफल बघायला भेटत नाही.
ती आंब्याचं झाड बारकाय तेवढं ठेवायचं. हे बांधावली बी आंब्याचं झाड सगळी काढून टाकायची. ते वरल्या पट्टीतलं ते सीताफळ, ते चंदन फिंदन पाक काढून टाकायचं.
सांगली सांगली.
आणि इकडलं आहे का हे इकडलं आहे का ते बांध आहे का ते तसाच ठेवू आणि हाय अशा सऱ्या सोडू.
हम्म.
म्हणजे इथनं डायरेक्ट बांधा, इकडं जे पाणी जास्त होईल ते बांधातून खाली जाते व्यवस्थित.
मोटर बंद करायला जाऊ काय?
जा. त्याचं मोटर बंद करून लागवड टाक.
भरलं असेल का पण पाणी भरलं असेल काय? पाणी भरलं असेल काय बोलू.
भरलं, बघू काय बोलते.
टाकी भरून गेले.
हाय जुली. चालू या चला काय. ज्ञानेश्वर दादा, thank you like done केल्याबद्दल.
बीटल टाक, बीटल.
<laughs> नो नो.
हे सांगतो की तुला.
अहो, आलो की बंद करून. मग काय काम काम चालू आहे. दाजी हसताय ना मला, हसायला लागलेत बाबा. कुठं अडचण आहे सगळी इकडं. हत्ती घास बरोबर, हत्ती गवत बोलतात आमच्याकडं. पोर कश बाबा, रस्ता काय सापड नाही मला. किधर से जाऊं? अरे देवा. लाईक डन करा, लाईक डन. अ करू ना बंद का? आवाज देता अण्णा ना एकदा दिला असता म्हणजे परत सांगतील नाही तर. बाबा भ्या वाटत, <laughs> मोटरच्या बाबतीत भ्याच वाटत. एकदा काय धूरच निघालेला, धूरच आलता. पंकज दादा, ऊस दिसतोय? नाही, ऊस नाही, हत्ती गवत आहे, हत्ती गवत. हा, तिकडं ऊस होता बरोबर. दादांना दिसला ते बरोबर दिसलं. चला, किती वाजले? 7 वाजायला आले. त्यांना विचारते जाऊ का म्हणून. दिनेश दादा नमस्कार. आज सर्वजण लाईव्हला A to Z नवीन आहेत बहुतेक. अरे, बाहेर आलो वाटतं मी. रस्ता काय सापड नाही मला. ओ अगो, रस्ता काय सापड नाही बोला. ते ना बा.
जाते. ओनली शेतकरी ब्रँड दादा नमस्कार. अनिल अनिल दादा नमस्कार. चला तर आम्ही जातो, 7 वाजायला आलेले आहेत.
इकडून जा की, इकडून जा, वाळले ते.
वाढले काय?
गोट्यातून जा.
गाई.
बिंडा घेऊन जा की.
बिंडा, ओ बिंडा.
ए बिंडा जा.
ओ बिंडा, तुमचा बिंडा आडवा व्हायचा रस्त्यात.
बिंडा
आ
दवाखान्यात न्यायला
नाही हो, न्यायला तर चांगला मोठाच न्यायला पाहिजे.
होय.
देता काय? पण कशाने बांधणार?
देव तिथं काय
हम्म?
ठीक आहे खरं ते न्यायला. ते छोटा तर न्यायला वासरांना स्वामीला त्याला घालायला आणि
द्या चला, डोक्यावर घेते मी, द्या.
बाकीच्या गया सोडतो परत गेले ती रान
डोक्यावर कसं देणार पण ती? मी कायच नाही आणलंय.
सकाळी मी पाठवून उठून येतो काय न्यायला हे मला.
कुठला बारका असेल तो द्या, हा द्या.
कुठला? हो, त्या छोटासाच आहे, छोटासा टेन्शन घेऊ नको.
हा बारका आहे. छोटासा नाही, पाक ती मानत बसते वैरण.
अरे अण्णांना सांग हे बिंडा स्वामीला अर्जुनला आणखी म्हशीला टाकायचा आहे.
तिथं मी ठेवते ती.
कुठं ठेवणार?
आणि तुम्हाला बांधायला आणलंय का एक ते तुम्हाला म्हणजे वैरण?
मी टेन्शन घेऊ नको, ही वैरण छोटी आहे, मी ओपन कुठं टाकणार आहे सगळं.
पण ते डायरेक्ट फेराय.
गया सोडणार आहे मागं आता, बाद झालं की किती दिवस त्यांना बांधून घालतो.
अहो लय जड असणार, 100% ती जड असणार.
छोटीच आहे का, एकाच हातात उचलतो, टेन्शन घेऊ नको.
हो तुम्हाला सवय आहे, मला कोकत जड लागेल इथून.
Tension no.
डोक्यावर आता थांबा, ओढणी घेते अशी व्यवस्थित. चला तर मी आले वैरणीला, तुमची शेतात आई शेतात आले, बोलून घेतले गोड बोलून, काटा काटा काट्याने काटा काढायला लागलेत दाजी, है की नाही?
बोलवून घेतलेलं.
बघा किती मोठा बहिणीला बिंडा देतात.
मग काम केलं पाहिजे, शेतकऱ्याची पोर म्हणले कशाला, नुसतं उठलो सुटलो.
फक्त कसं द्याल कसं द्याल?
हॅलो ना, हाय बाय.
थांबा हो हो, आधीच आमच्या जीवात जीव नाही, डोक्यावर देणार हं?
मोबाईल ठेव बाजूला, तुला कुठं पाहिजे ते सांग.
तुम्ही द्या, डोक्यावर ठेवा. खांद्यावर कसं हो?
डोक्यावर ठेवू
आणि कसं
आणि धर.
थांबा, उतरा खाली. खुळ्याचं काम झडके.
काय श्वेता, ए तुझा कचरा घेऊन येतो जा.
कशाला छोटासा दिला असता नेला असता मी त्यातला निम्मा.
श्वेता राहून तिचा येतो माझं मी.
दोन साऱ्या आणल्या काय?
दोन ये जा, त्यातला कवळा घे पाहिजे तेवढा.
साऱ्या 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 नाही साऱ्या. तुम्ही अजून तो हे कापणार कापणार बस.
बाद झाला तिथं ते कापून घेत.
ह्याच्यात देतो काय बांधून? ह्यानी द्या, ह्याच्यात जेवढं ह्या ओढणीत येईल तेवढं बांधा.
तुला कुठला पाहिजे बघ छोटा.
छोटा नाही ते निम्माच द्या मला, नाही ती उचलत. इथं दुखायला लागला खांदा तो बघा, तो तो द्या.
हे आहे की छोटा.
नको निम्मा द्या की, कशाला उगाच केलं बसायला.
थांब की, होय की बघू. अरे घेऊन त्याने एकत्र करणार होतो.
अहो मग करा की, मला थोडा द्या की मग.
आई एवढाच आहे तर
अहो ते तेवढंच आहे ते, पण तेवढंच आहे जड ती.
कुठलं ही एका हातात उचलतंय.
मग अहो एका हातात नाही मानत बसल माझ्या जाईपर्यंत.
लय छान. जा.
हा जास्त म्हणजे छोटा दिसाय खांद्यावर जाईल काय?
आरामशीर जातोय शेता, एवढा छोटा. ही बघ एका हातात उचललाय बरं. कसाही जात.
डोक्यावर द्या, डोक्यावर द्या की.
हा घे डोक्यावर घे.
हा हा सोडा.
टेन्शन आहे का?
नाही नाही ओके.
मग जाऊ दे. हॅलो <laughs> कसं लाईट लागल्या मागे, असू दे की चालू ठेव की.
थांबा, काय दिसत नाही मला.
बॅक कर की.
काय
बिंडा घेऊन निघालोय म्हणा.
हो बिंडा लावतो का आम्हाला इथं, मला बिंडा घेऊन. हे काय डोक्यावर दिलंय वजा. थांबा हो, हे बघा तुमची ताई. मेसेज आता करा घरी गेल्यावर. जीव काय माझा. आणि काय हो, चिक्कल आहे सगळा इकडं. कसं बाई माझा हाल. त्यात चप्पल घातलेत, सँडल, उंच चप्पल घातलीत चिखलातून चालायला.
ए, त्यांच्या वाटत येऊ नको, चल. तिकडे ये वाटत आधीमध्ये.
चप्पल काढायला लागतील अहो.
आधीमध्ये येऊ नको, नाही येत चप्पल काढा ये.
आ?
चप्पल नाही काढायला लागत, ये.
नक्की?
अगं नाही लागत शेता, मी चप्पल घालून आहे.
बर. अहो मी सँडल घातले तिथं.
तू रानात आहे पण चालत नाही.
चप्पल, माझी चप्पल आई घालवले कुठं तरी.
असं नाही ये.
मी येते सावकाश बाबा, हलू हलू येते. दिसत पण नाही रस्ता. दरवाजा उघडा.
बघ ना, ये.
आ, उगाच आलो. अर्जुन आहे काय? अर्जुन स्वामी, अर्जुन आणि स्वामी नाही ना? अरे देवा, आलो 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 आलो. घ्या की आता. नाही, चिक्कल सगळं पडसा. नाही नाही, आलो आलो. मी काय चप्पल पूर्ण गेले, चिखलानेच भरले चप्पल. दमलो बाबा, दम लागला. तर लाईक डन करा चला सगळ्या, मी ताईने काम केलाय. लाईक डन करा, लाईक डन.
मी आलो वैरण घेऊन. वैरण घेऊन आलो.
या, वाजले 7, आवरा.
ऐ की दारू लगेच खाली थोडं बाहेर.
बरं, ठेवते बाहेर. ओढणी ओढणी.
ओढणी पुढं आहे.
लाईक डन, लाईक डन आजच्या लाईव्हला करा बाबा. आज ताईने काम केलंय लई, त्यामुळे लाईक डन झालं पाहिजे. तरी बघा वैरण आणलंय बहिणीने तुमच्या. वैरणीला गेलती तुमची बहीण, लगेच कमेंट करत होत्या ना, वैरण वगैरे आणते की नाही, तुटतंय का नाही हो. तुटली पाहिजे आता ओढणी.
काय वैशाल? हा वैशाल ताई, चहा वगैरे झाला. वैरण आणा गेल तुम्ही. आत्ता आले रानातून. रानातून आत्ता घरी आले. दाजींनी कशी गाठ मारली कोणास सुट्टा नाही. अक्षय दादा, मग काय स्ट्रगल कसलं मग करायचं सांगा. स्ट्रगल केल्याशिवाय माणसांना आवडत नाही. रोज बसून बसून कंटाळा येते त्यांना. परत वर असतात कमेंट, काय हो तुम्हाला काम वगैरे आहे की नाही, मग ते पण दाखवायला लागते लाईव्हमध्ये. काय करणार, असा निघत नाही. अरे देवा, कशी गाठ मारले दाजीने कुणास ठाव. कापलं किती बघू. चला तर बाय, जाते बॅग. ठीक आहे नवीन. तो बाबू झोपला.
त्याला नाही, त्याला आणलं दिवशी ठेवलं. तिथं नाही त्याला ऊन लागतं.
होय, पीठ लागते इकडे. तो आहे नाजूक. अंधार. चला तर बाय. आली घरात मी रानातून काम करून. चला बाय.